डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची विटंबना झाल्यानंतर परभणीमध्ये जे जनआंदोलन झालं आणि हे जनआंदोलन थांबवण्यासाठी किंवा ते दडपण्यासाठी पोलिसांनी जो कॉम्बिंग ऑपरेशन केलं आणि आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकांवर ज्या पद्धतीनं अमानुष अत्याचार केला, कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल केल्या, त्याच्यापैकी आपण आता हे जे बसलेलो कार्यकर्ते आहोत हे सगळ्यांवर अत्यंत मोठे गुन्हे दाखल केलेले आहेत. हे सगळे त्या आंदोलनातील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते माझ्यासोबत इथे आज परभणीच्या आझाद मैदानामध्ये
जोरदार टाळ्या मारा. नोकरे सर, सुंदर असं व्यक्तिमत्व आपल्याला मिळालेलं आहे. आणि ते जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य आहेत. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
ज्या आंदोलनामध्ये आहेत त्या आंदोलनासाठी आले होते.
सर्वांना आपण हम होंगे कामयाब.
मला एक सांगा, तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
आपण कधीतरी कामयाब होणार.
तुमचं नाव सांगा आणि तुमच्यावर कशाबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे?
माझं नाव राजू बबन कांबळे आणि भारतीय संविधानाची प्रतिकृती विटंबना जेव्हा घडली, घटनास्थळ जेव्हा घडली तेव्हा मी साक्षात तिथे उभा होतो.
कुमार माथुर
माझ्या समोर आरोपी पुतळ्यावर चढला आणि त्याच्या हातात दगड होते, त्याला मूर्ती फोडून पळून जाणार होता. पण जसा तो वर गेला का, डायरेक्ट मधात जाऊस तर त्यांना भारतीय संविधान स्टँड मधून काढून डायरेक्ट रोडवर.
म्हणजे भारतीय संविधानाची प्रतिकृती विटंबना करत होते ना, त्याच्या प्रत्यक्ष साक्षीदार
प्रतिकृती करून स्टँडची तोडफोड करून
आणि त्यांच्या समोरच ती प्रतिकृती ही झाली होती आणि त्यांना तुम्ही ताबडतोब पकडलं होतं.
पकडलं, पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं.
ताब्यात दिलं. अत्यंत महत्वाचा असा साक्षीदार, I witness ज्याला आपण म्हणतोय, आणि अत्यंत महत्वाची अशी कामगिरी ही त्यांनी तिथे केलेली आहे.
आणि आपण पोलीस प्रशासनाची मदत करून बी त्यांनी बी माझ्यावर गुन्हा दाखल केला.
तुमच्यावर गुन्हा कशावर दाखल केला?
गुन्हा दाखल केला त्यानं.
तुमच्यावर कशाबद्दल गुन्हा दाखल केला?
तुम्ही त्याला चापटबुक्की का मारली आमच्या?
अच्छा, म्हणजे त्याने प्रतिकृती केली, त्याला काही नाहीये.
ते काही नाही.
तुम्ही ते थांबवलं म्हणून तुमच्यावर गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केला.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्यांनी प्रतिकृतीच्या विटंबना केली, ते थांबवायचं काम केले, त्यांच्यावर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला.
पोलीस
मला एक सांगा,
चलेंगे साथ साथ, हम चलेंगे साथ साथ, डालो हाथों में हाथ.
तुमचं नाव सांगा.
हम चलेंगे साथ साथ एक दिन,
चंद्रकांत धोत्रे, तुमच्यावर कशाबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे?
माझ्यावर तोडफोड प्रकरणामुळे गुन्हा दाखल केला. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही रस्त्यावर तोडफोड करत होते, त्याच्यामुळे मला धरून अटक करून मला बेदम मारहाण करून गुन्हा दाखल केलेला आहे.
में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों
तुम्ही आंदोलनामध्ये होता,
मी फक्त आंदोलनामध्ये होतो आम्ही,
ओर, होगी शांति चारों ओर,
परंतु शांततेने आंदोलन होतं,
शांततेत आंदोलन झालं होतं.
चारों ओर एक दिन.
तरी त्यांनी गुन्हा दाखल केला. हो,
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक
नाव सांगा.
जय भीम, मी रमेश गोरे.
हे आहेत रमेश गोरे, यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
नहीं बंद किसी का आज, नहीं बंद किसी का आज, नहीं बंद किसी का आज एक
सांगा, तुमच्यावर कशाबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे?
माझ्यावर त्या दिवशी BA चा पेपर असल्या कारणानं मी माझ्या बहिणीला आणायला आलो शिवाजी कॉलेजला.
दिन. है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब एक दिन.
तर मला परभणीच्या जुन्या जिल्हा परिषद उड्डाण पुलाजवळ थांबवलं होतं आणि थांबवून मला विचारलं की कुठे चाललाय, काय चाललंय म्हणून. मी असं बहिणीला आणायला चाललो म्हणून सांगितलं त्यांना. आणि मग मला 5-10 मिनिटं त्यांनी विचारल्यानंतर की सकाळी कुठे होता, तर परभणीपासून माझं 20 किलोमीटर गाव आहे, तर मी गावाकडे येतो म्हणून सांगितलं.
श्रमिक संघटनेचा, श्रमिक संघटनेचा, श्रमिक संघटनेचा.
मला ठीक आहे थांब. आणि थांबल्याच्या नंतर मला 5-10 मिनिटं थांबायला सांगितलं.
तुम्हाला सुंदर असं या ठिकाणी ऊर्जा तुम्हाला खूप बरं वाटलं असेल.
मी 10-15 मिनिटं थांबल्याच्या नंतर त्यांनी मी त्यांना सर मी जाऊ का असं विचारणा केल्याच्या नंतर ते जा म्हणले.
आपण दिलं, आपण गायलं, निसर्ग गीताप्रमाणे सर्वांचं उजळो आणि प्रत्येकाला शासकीय सेवेमध्ये त्यांच्याच पदावर प्रत्येकाला जोशाने काम करण्याची संधी मिळो.
आणि मी जसं निघालो गाडी काढून, माझ्या अंगावर नाईट पॅन्ट टी शर्ट होती, तर एका पोलीस कर्मचाऱ्याने माझ्या हातावर तो गौतम बुद्धाचा टॅटू बघितला आणि माझी जात विचारली की तुझी जात कुठली. मी बुद्धिस्ट म्हणल्याच्या नंतर त्या तत्काळ तिथल्या पोलीस कर्मचाऱ्याने सांगितलं हा आराम कर, त्यांच्यातलं याला पण जेलमध्ये टाका.
निसर्ग सूर्यनारायणाकडे साकडं घालतो. निश्चितच या प्रत्येक महिलांचा, प्रत्येक
आणि तिथे मला बेदम मारहाण करून त्यांनी त्या पोलीस व्हॅन मध्ये बसवलं होतं.
आयुष्यात हिरवं प्रसन्न प्रकाशाचे झळण करीत राहो अशा मी त्या सूर्यनारायणाकडे साकडं घालतो.
केवळ गौतम बुद्धाचा हातावर टॅटू आहे म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे.
अरे कधीतरी तू अवेक रे, मला माहित आहे रे, तुझ्यामुळेच दिवस उगवतो, पण आम्ही इथे बर्बाद होतो.
म्हणजे पोलिसांनी किती कशा प्रकारचं केले, फक्त हातावर टॅटू भगवान बुद्धांचा आहे आणि भगवान बुद्धांचा हातावर टॅटू असल्या कारणामुळे गुन्हा दाखल केलेला आहे.
तू जेवढे सुरुवात करतो तेवढी सुरुवात आम्ही करतो आणि शेवटी संगीताला पण तुला आम्ही नमस्कार करतो. कधीतरी आमचा नमस्काराचा सूर्यनारायणा स्वीकार करणे हीच एक तळमळ होतो. निश्चितच बघूया, शेवटी निसर्ग हीच देवता
नाव सांगा.
मी साई नरवाडे.
आहे. निसर्ग कधीतरी आपल्या बाजूने येईल. आपण स्वच्छ बाजूला ठेवू,
तुमच्यावर कशाबद्दल गुन्हा दाखल झालेला आहे?
माझ्या गळ्यामध्ये निळा रुमाल होता म्हणून.
निसर्गाकडे वळूया.
निळा रुमाल होता.
सुंदर अशी परत एकदा आपण निसर्गाकडे साकडं घालूया.
बघा, यांच्या हातावर टॅटू होता, त्यांच्या गळ्यामध्ये निळा रुमाल होता म्हणून गुन्हा दाखल केला.
मी सर्वांना विनंती करतो की माझा किंवा मला टाळी मगाशी
अच्छा, हा काय बाकी दुसरं काहीच नाही केलं,
तुमच्यावर सुरू होते आता, माझ्यामुळे सुरू होते आता, ते मात्र मित्रांनो ताट ठेवा.
दुसरं काहीच नाही. कोणत्या दगडफोड मध्ये आम्ही नव्हतो ना कोणत्या याच्या दंगलीमध्ये नव्हतो.
ओके, आपण निसर्गाकडे साकडं घालूया आणि कृपा या ठिकाणी व्यवस्थित आपण सहकार्य कराल का?
तुमच्या विरोधात
कारण आपण गोड गळ्यातून प्रत्येकाच्या गोड गळ्या आहेत, त्यातून आपण या ठिकाणी मनावरचं औषध आपण घेण्यासाठी प्रयत्न करूया. सर्वांनी ताट बसा please.
Jai Bhim, Jai Bhim.
Okay, show me your hands, show me your hands.
बघा, हे राज्याध्यक्ष हात मोजतायत आपले.
तुमचा फॉलोअर्स आहे.
Show your hands, show your hands.
आहे, तुमचा शुभचिंतक आहे.
दोन्ही हात वर करा मित्र, दोन्ही म्हणजे मोबाईल आपल्याला खाली ठेवावा लागेल.
प्रत्येक गोष्टला कॉमेंट्स असती.
दोन्ही हात रिकामे वर करा मित्र हो, प्लीज सहकार्य करा.
तुमचं कार्य महान आहे.
आता मी सांगतो ते पद्धतीने करा, फक्त दोन वेळा टाळी मारा.
भीमा कोरेगावचा लढा फक्त तुम्ही एकटेच लढायले, आणखी कोणीतरी साथ दिली नाही तुम्हाला का दिली?
बघा, तिसरी टाळी पडते कशी बघा, म्हणजे कुठेतरी अवधान इकडे तिकडे होतंय.
प्रयत्न अफाट आहेत, पण आणखी तरी कोणी साथ दिली?
आता तीन वेळा टाळी मारा.
सांगा, तुमचं नाव सांगा.
बघा, तिथे कोणतरी चौथी टाळी पडते, मला वाटतं भूक येईल त्यांना.
आत्माराम शांताराम राऊत. बघा,
आता चौथी टाळी मारा बघूया.
आत्माराम शांताराम राऊत.
बघा, परत तिथे पाचवी पडते बघा. आता पाचवी टाळी मारा बघूया.
कशावर गुन्हा दाखल झालाय?
सर, भेटण्याची फार इच्छा होती, भेटले तुम्ही, आनंद झाला.
फोटो काढ आपला.
बघा, चुकणे आमचा धर्म आहे, परंतु किती
गुन्हा दाखल कशावर झाला? गुन्हा कशावर दाखल झालाय?
हे मात्र चूक आहे, कारण चुकीला
सर जी, मी दुकान बंद करून घरी जाऊ लागलो.
बोला, तिकडे नाव येणार.
चुकी
मी दंगलमध्ये नव्हतो, कशातच नव्हतो आणि मला भूक लागली होती.
माफी नाही होणार. चुकी हा मंडळी मंडळी निश्चितच तसे हात तुम्ही मस्त बिनधास्त
मी स्टेशनला जाऊन पुरी भाजी खायला जाऊ लागलो. तिथून दुकान खोलायला येऊ लागलो तर मला 5:30 वाजता विनाकारण त्याने मला पकडलं
झकास
आणि बाबासाहेबाच्या
ओके.
पुतळ्यापाशी घेऊन मला दोन डंडे मारले. दोन डंडे मारून पुन्हा नंतर मला आता गुन्हा म्हणून मारलं शिवाजी पुतळ्यापाशी. पुतळा आहे, मी म्हणलं गौतम नगरचा आहे. गौतम नगरचा माणूस म्हणलं तर ते मला जास्त मारायला सुरू केली, कारण गौतम नगरचा माणूस मध्ये येतच नाही, कारण मी एकटाच होतो.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक
बघा,
या ठिकाणी राज्याध्यक्ष आहे केशवराव जाधव, मुक्काम पोस्ट सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
हे जे तरुण आहेत, हे तरुण आहेत, या तरुणांची केवळ रुमाल आहे, कोण बाहेर चाललेलं आहे, अशा लोकांना पकडून त्यांच्यावर अत्यंत मोठे गुन्हे दाखल केले आहेत.
मधून आहे.
जे गुन्हे त्यांचं आयुष्य बर्बाद करणारे, त्यांचं करिअर बर्बाद करणारे हे गुन्हे दाखल केले आहेत. म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो, हे जे तरुण आहेत, या तरुणांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत, हे गुन्हे आपण मागे घ्यावं अशी मी सरकारला विनंती करतो.
माननीय नाम दादाजी भुसे मान्यवर महाराष्ट्र राज्य. विषय समग्र शिक्षामध्ये उर्वरित करार पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करणे.
Nirnayak Elgar या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
संदर्भ शासन निर्णय क्रमांक 2024 प्रक्र.